Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सारखणी मांडवी रस्त्यावर भीषण अपघात, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू, एक गंभीर. रविवारची सायंकाळ. दिवसभराच्या गडबडीनंतर घराकडे परतणाऱ्या एका कुटुंबाच्या आनंदावर काळाने घाला घातला. सारखणी ते मांडवी रस्त्यावर भरधाव वाहनाच्या धोकादायक शर्यतीत एका निष्पाप नागरिकांचा जीव गेला. मॅक्स पिकअप आणि दुचाकीच्या समोरासमोर झालेल्या भीषण धडकेत लिंगी येथील दिगंबर मारुती बावणे वय पन्नास यांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातात त्यांचा सहकारी तुळशीराम गंभीर जखमी झाला असून ही दुर्घटना रविवारी पंचवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास सारखणीपासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर शौर्य वॉटर फिल्टरजवळ घडली. दिगंबर बावणे हे आपल्या सहकाऱ्यांसह दिग्रस कान्हा येथून वधू मुलगी पावण्या पाहण्याच्या कार्यक्रमासाठी गेला होता. कार्यक्रम आटोपून दुचाकी क्रमांक एम एस सव्वीस बी व्ही सत्तर त्र्याऐंशी वरून ते लिंगीकडे परतत असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या मॅक्स पिकअप क्रमांक एम एस सत्तावीस झेड सत्तावन्न शून्य एकने जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका प्रचंड होता की दिगंबर बावणे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर रस्त्यावर रक्ताचा सडा पडला होता. काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यांच्यासोबत असलेले तुळशीराम हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने दहेली तांडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष ठोंबरे यांनी प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी आदिलाबाद येथे हलविले. सारखणी मांडवी हा रस्ता अरुंद असून रात्रीच्या वेळी वेग मर्यादा न पाळता वाहने चालविली जात असल्याने या ठिकाणी अपघातांची मालिका सुरू असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये आहे. विशेषतः पिकअप व मालवाहू वाहनांच्या भरधाव वेगामुळे दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांचे जीव धोक्यात येत आहेत. या दुर्घटनेमुळे लिंगी गावात शोककळा पसरली असून बावणे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. वृत्त लिहेपर्यंत चारचाकी वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला नसल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. दरम्यान अपघातास कारणीभूत ठरलेल्या वाहन चालकावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.